नमस्कार. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातली एक परंपरा, चिखलगुट्टा शर्यत.
नमस्कार. हो, चिखलगुट्टा नाव ऐकूनच एक वेगळं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं.
अगदी. म्हणजे चिखलाने माखलेली शेतं, धावणारे बैल हे तर आहेच, पण ही फक्त तेवढी स्पर्धा नाहीये.
बरोबर, त्याहून खूप काही जास्त आहे.
हो, ही म्हणजे आपल्या मातीशी, शेतकऱ्याच्या जगण्याशी जोडलेली गोष्ट आहे. आणि अर्थातच त्याचे जीवाभावाचे सोबती बैल, त्यांच्याशी असलेलं नातं यात दिसतं.
शेतकऱ्यासाठी बैल म्हणजे काय असतो हे आपल्याला माहीतच आहे.
हो ना, फक्त कामाचं साधन नाही तो, घराचा सदस्य असतो. त्याचा अभिमान असतो शेतकऱ्याला.
अगदी. त्याची काळजी पण तशीच घेतली जाते, मुलांसारखी.
आणि याच बैलांचा जोर, त्यांची ताकद, शेतकऱ्याचा विश्वास या सगळ्याचं प्रतीक म्हणजे ही चिखलगुट्टा शर्यत.
बरोबर.
आज आपण चिखलगुट्टा शर्यत, महाराष्ट्राची माती आणि बैलांचा उत्सव या माहितीवर आधारित बोलणार आहोत. म्हणजे यातले काही महत्वाचे मुद्दे घेऊया.
चालेल. म्हणजे आपल्याला त्याचा उगम, पद्धत, नियम हे सगळं समजून घेता येईल.
हो, आणि त्याचं सांस्कृतिक महत्त्व काय आहे हे पण बघूया, कारण ही फक्त स्पर्धा नाहीये, एक जिवंत संस्कृती आहे असं मला वाटतं.
नक्कीच. चला तर मग बघूया काय आहे हा चिखलातला थरार.
सुरुवात करूया अगदी बेसिक गोष्टीपासून. चिखलगुट्टा म्हणजे नक्की काय?
हां.
सोप्या भाषेत सांगायचं तर चिखलाने भरलेल्या शेतात बैलजोड्यांची धावण्याची स्पर्धा. पण एवढं सांगून पुरणार नाही ना.
नाही, ते वर्णन अपुरं आहे.
हो, जरा कल्पना करा. म्हणजे पावसाळ्यानंतरचं शेत, सगळीकडे चिखल आणि पाणी. आणि मग एका बाजूला ढोल ताशांचा आवाज, दुसरीकडे लोकांचा गलका, शिट्ट्या, आरोळ्या.
तो माहोलच वेगळा असतो.
आणि या सगळ्यातून चिखल उडवत सुसाट धावणारी बैलजोडी आणि त्यांच्यासोबत तो गाडीवान, त्यांना कंट्रोल करणारा.
काय दृश्य असेल ते, खरंच रोमांचक.
रोमांचक तर आहेच, पण शेतकऱ्यासाठी ते खूप भावनिक पण असतं. त्याच्या काळजाचा ठोका चुकवणारा क्षण असतो तो.
बरोबर, कारण ती फक्त शर्यत नसते त्याच्यासाठी.
नाही, ती त्याच्या वर्षभराच्या मेहनतीचं, बैलांवरच्या त्याच्या प्रेमाचं प्रदर्शन असतं आणि गावातल्या प्रतिष्ठेचा प्रश्न असतो तो.
तुम्ही जे वर्णन केलं ते अगदी परफेक्ट आहे. ही शर्यत म्हणजे खरंच ग्रामीण जीवनातली ऊर्जा आणि माणसाचं मातीशी असलेलं नातं याचं काय म्हणतात त्याला, एक प्रदर्शन आहे. आपण बैलांना फक्त नांगरताना किंवा गाडी ओढताना बघतो, पण त्यांची ताकद, त्यांची चपळता फक्त कामापुरती नाहीये.
बरोबर.
ती अशा स्पर्धांमधून एका उत्सवासारखी साजरी केली जाते.
हो, म्हणजे रोजच्या कामापेक्षा वेगळं काहीतरी.
अगदी. शेतकऱ्याला स्वतःच्या बैलांचं कौतुक करायला, त्यांची ताकद दाखवायला आणि त्यातून समाजात मान मिळवायला एक संधी मिळते. हा खेळ नाहीये फक्त, हा त्याच्या श्रमाचा आणि अभिमानाचा उत्सव आहे.
मग या परंपरेचं मूळ कुठं असेल? म्हणजे ही सुरू कशी झाली असेल?
चांगला प्रश्न आहे.
आपल्या माहितीप्रमाणे असं म्हणतात की पूर्वी म्हणजे पावसाळा संपल्यावर शेतात खूप चिखल असायचा.
हो.
तेव्हा शेतकरी सहज गंमत म्हणून किंवा मग एकमेकांच्या बैलांमध्ये कोण जास्त ताकदवान आहे हे बघायला त्यांना चिखलातून पळवायचे.
अच्छा, म्हणजे एक सहज चाचणी म्हणून सुरुवात झाली.
हो, त्यात बैलांचा दम निघायचा, त्यांची ताकद कळायची आणि मग हळूहळू यातूनच स्पर्धा सुरू झाली असावी आणि मग त्याला परंपरेचं रूप आलं.
कारण चिखलात पळणं सोपं नाहीये, बैलांसाठी पण आणि गाडीवानासाठी पण.
अगदी. खरं कौशल्य लागतं त्यात.
आणि ही परंपरा फक्त महाराष्ट्रातच आहे की?
नाही, हेच तर विशेष आहे. पश्चिम महाराष्ट्रात तर आहेच, म्हणजे कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर इकडे खूप खोलवर रुजलेली आहे.
हो, या भागात जास्त ऐकिवात आहे.
पण तिची पाळंमुळं कर्नाटकाच्या बॉर्डरपर्यंत पण पोचलेली दिसतात.
हो, आणि हा भौगोलिक भाग महत्वाचा आहे, कारण कर्नाटकात कंबळा नावाची एक शर्यत होते.
अच्छा, कंबळा.
हो, ती पण अशीच पाण्यात किंवा चिखलात खेळतात. काही जण म्हणतात की महाराष्ट्रातला चिखलगुट्टा हा तिकडच्या कंबळावरून आला असावा किंवा त्याच्यासारखा विकसित झाला असावा.
म्हणजे काहीतरी कनेक्शन आहे तिथे.
असू शकतं, पण महाराष्ट्रातल्या चिखलगुट्टाने स्वतःचं वेगळं रूप आणि नियम तयार केले आहेत. आणि गंमत म्हणजे एकाच जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या गावांमध्ये पण नियमात थोडा फरक असतो बरं का.
अच्छा, म्हणजे लवचिकता आहे त्यात.
हो, यातून दिसतं की परंपरा एका जागेवरून दुसरीकडे जाताना स्थानिक रंग कसे घेते.
आपल्या माहितीमध्ये जुन्या लोकांच्या आठवणी पण आहेत. ते सांगतात की पूर्वी जत्रांमध्ये किंवा उत्सवांमध्ये बैलजोडी उतरवणं हा फक्त मानाचा विषय होता.
अच्छा, म्हणजे बक्षिसं वगैरे नसायची?
तशी मोठी रोख बक्षिसं नसायची. जिंकणाऱ्याला एखादा फेटा बांधला किंवा नारळ दिला, मानाचं पान दिलं, बस.
म्हणजे प्रतिष्ठा महत्वाची होती.
अगदी. पण मग हळूहळू काळ बदलला. बक्षिसांचं स्वरूप पण बदललं.
कसं?
कधी धान्याच्या रूपात बक्षीस द्यायला लागले, कधी चांदीची नाणी किंवा मग मानाची साडी चोळी, धोतर जोडी वगैरे.
हां, म्हणजे वस्तूंच्या स्वरूपात.
हो, आणि आजकाल तर रोख रकमेची मोठी बक्षिसं असतात.
हा बदल खूप महत्वाचा आहे. यातून फक्त स्पर्धेचं स्वरूप नाही बदललं, तर ग्रामीण अर्थव्यवस्था आणि सामाजिक मूल्य कशी बदलली आहेत हे पण दिसतं.
काय बदललं अजून?
म्हणजे मानसन्मानाकडून किंवा वस्तूंऐवजी आता रोख रकमेकडे प्रवास झालाय.
हां, पैसाचा महत्त्व वाढले.
हो, आणि थोडं व्यापारीकरण पण झालंय असं म्हणता येईल कदाचित. तरीही मूळ गोष्ट म्हणजे बैलांची ताकद आणि शेतकऱ्याची प्रतिष्ठा, ती आजही महत्वाची आहे.
आणि तुम्ही म्हणालात तसं महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरची ही देवाणघेवाण पण इंटरेस्टिंग आहे.
हो, दोन राज्यांमधले संबंध किती जुने आणि घट्ट आहेत हे यातून दिसतं. संस्कृती अशीच मिसळते.
आता बोलूया की या शर्यती कुठे आणि कधी होतात. तुम्ही म्हणालात कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर हे जिल्हे आहेतच.
हो, तिकडे जास्त जोर आहे.
कोल्हापुरात तर बैलगाडा शर्यतीसोबतच चिखलगुट्टा पण खूप लोकप्रिय आहे. साताऱ्याच्या पण अनेक जत्रांमध्ये चिखलगुट्टा असतोच असतो. सोलापूर आणि तिकडे कर्नाटकाची बॉर्डर म्हणजे बेळगाव, चिकोडी, निपाणी तिकडे पण मोठ्या प्रमाणात होतात म्हणे या शर्यती.
अगदी.
आणि काही वेळा तर महाराष्ट्र आणि कर्नाटकातले शेतकरी एकत्र येऊन स्पर्धा घेतात, आंतरराज्यीय स्पर्धा.
अरे वा, म्हणजे दोन्हीकडच्या चांगल्या बैलजोड्या येतात तिथे.
हो, यातून सीमेपलीकडचे संबंध पण चांगले राहतात.
आणि या स्पर्धा सहसा कधी होतात? म्हणजे काय निमित्त असतं?
बहुतेक वेळा गावातील जत्रा किंवा यात्रा हे निमित्त असतं.
अच्छा.
मग ती गणपतीची जत्रा असेल, मारुतीची यात्रा असेल किंवा गावातल्या कुठल्या मोठ्या संताची पुण्यतिथी, उत्सव वगैरे.
म्हणजे धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांना जोडून.
हो, त्याला मनोरंजनाची आणि उत्साहाची जोड मिळते. काही गावांमध्ये तर सण म्हणजे देवदर्शन आणि चिखलगुट्टा हे ठरलेलंच असतं.
अरे वा.
आणि शर्यतीच्या आधी 2-3 दिवस गावात एक वेगळंच वातावरण असतं म्हणे. स्पर्धक येतात, बैलजोड्यांची तयारी सुरू होते, उत्साह असतो सगळीकडे.
आणि हंगाम कोणता असतो साधारण?
हे महत्वाचं आहे, या शर्यती मुख्यत्वे पावसाळ्यानंतर होतात.
अच्छा.
म्हणजे खरीप पिकांची लावणी वगैरे झाल्यावर शेतात जो चिखल असतो नैसर्गिकरित्या किंवा मग पाणी साठवून तयार केलेलं चिखल वापरतात.
म्हणजे शेतीच्या कामातून थोडा मोकळा वेळ मिळाल्यावर.
अगदी. हे परत तेच दाखवतं की ग्रामीण जीवन आणि निसर्गाचं चक्र कसं जोडलेलं आहे. शेतीच्या कामातून थोडी विश्रांती, पण मातीशी नातं कायम.
आणि समुदायाने एकत्र येऊन आनंद साजरा करायचा.
बरोबर. धार्मिक उत्सवांना यामुळे एक सामाजिक आणि मनोरंजनाचा पैलू मिळतो, लोकांचा सहभाग वाढतो.
आता येऊया प्रत्यक्ष शर्यत कशी होते याकडे. म्हणजे प्रक्रिया काय असते? सगळ्यात आधी तर मैदानाची तयारी. गावातील तरुण आणि अनुभवी शेतकरी मिळून योग्य शेत निवडतात.
म्हणजे ते सपाट आहे का, चिखल पुरेसा आहे का, दगड वगैरे नाहीत ना, हे सगळं बघतात.
हो, कधीकधी मुद्दाम पाणी सोडून चिखल तयार पण करतात आणि सुरक्षिततेचा पण विचार करतात.
बरोबर.
मैदान तयार झालं की मग ज्यांना भाग घ्यायचा आहे त्या बैलजोड्यांची नोंदणी होते.
ती कोण करतं?
गावातले प्रमुख लोक किंवा खास नेमलेले पंच असतात, ते करतात. आणि प्रत्येक जोडीला एक नंबर दिला जातो ओळखण्यासाठी.
ओके, पंचांबद्दल आपण नंतर बोलूच.
हो, नोंदणी झाली की मग येतो खरा थरार, प्रत्यक्ष शर्यत.
आणि यात सगळ्यात मोठा वाटा असतो तो गाडीवानाचा.
हो, त्याला काही ठिकाणी हाकणारा म्हणतात किंवा आता जॉकी पण म्हणतात.
त्याचं कौशल्य काय असतं नक्की? फक्त वेगात पळवणं?
नाही नाही, त्याहून बरंच काही. चिखलातून धावताना बैलांना दिशा देणं, त्यांचा वेग सांभाळणं, ताळमेळ राखणं आणि मुख्य म्हणजे त्या निसरड्या चिखलात गाडी आणि बैलांचा तोल सांभाळणं हे लय कठीण काम आहे.
अगदी, कधी गाडी रुतणार, बैल अडखळणार.
हो ना. मग अशा वेळी डोकं शांत ठेवून बैलांना धीर देऊन परत पळायला लावणं, यात गाडीवानाचा अनुभव आणि हिंमत पणाला लागते.
त्याचं बैलांशी एक कनेक्शन असावं लागतं.
नक्कीच. त्याची शारीरिक ताकद आणि मानसिक कणखरता दोन्हीची कसोटी असते.
आणि मग शर्यत सुरू होते?
हो, तो क्षण, शिट्टी वाजते किंवा नगारा वाजतो आणि एकदम शांतता भंग पावते.
थांबलेले बैल गाडीवानाच्या इशाऱ्यावर विजेच्या वेगाने चिखल तुडवत पुढे धावतात.
चिखलाचे फवारे उडत असतील.
हो, आणि लोकांचा जल्लोष तो तर ऐकण्यासारखा असतो. प्रत्येक जण आपल्या जोडीला चेअर करत असतो.
किती अंतर असतं साधारण?
साधारण 50 ते 100 मीटर अंतर असतं. मग जी जोडी ती फिनिश लाईन सगळ्यात आधी पार करेल ती जिंकते.
तो क्षण गाडीवान आणि मालकासाठी खूप अभिमानाचा असणार.
नक्कीच.
तुम्ही गाडीवानाच्या कौशल्याबद्दल म्हणालात ते खरंय. आणि विजेते कसे ठरवतात यात पण थोडी वेगळेपणा असतो का?
हो, काही ठिकाणी फक्त वेळ बघतात, म्हणजे कमीत कमी वेळात कोण पोहोचलं.
अच्छा, टायमिंगवर.
तर काही ठिकाणी गाडी सरळ रेषेत गेली का, मार्ग बदलला नाही ना, हे पण बघतात.
म्हणजे अचूकता पण महत्वाची.
हो, आणि जर टाय झाला तर, म्हणजे दोन जोड्या एकदम आल्या तर?
तर काय होतं?
तर त्यांच्यात परत सामना होतो. त्याला फेरी किंवा रीरन म्हणतात.
अच्छा, म्हणजे चुरस अजून वाढते.
हो, यामुळेच तर स्पर्धेत रंगत येते. हे फक्त ताकदीचं नाही, तर कंट्रोलचं पण प्रदर्शन आहे.
हे सगळं व्यवस्थित व्हावं म्हणून काही नियम वगैरे असतीलच ना?
हो, नक्कीच. ही काही अशीच धांदल नाहीये. याला एक शिस्त आहे, परंपरेची चौकट आहे.
हां.
आपल्या माहितीमध्ये पण या नियमांवर भर दिलाय. तुम्ही म्हणालात तसं गावात थोडे नियम वेगळे असू शकतात, पण मूळ गोष्टी सारख्याच आहेत.
आणि हे नियम कशासाठी?
मुख्य म्हणजे सुरक्षितता, प्रामाणिकपणा आणि परंपरेचा आदर.
बरोबर. यातला सगळ्यात महत्वाचा नियम कुठला?
मला वाटतं बैलांच्या आरोग्याची काळजी.
अगदी. प्राण्यांची काळजी महत्वाची.
शर्यतीच्या आधी डॉक्टर किंवा अनुभवी लोक बैलांना तपासतात.
काय तपासतात?
म्हणजे बैल आजारी नाही ना, जखमी नाही ना, किंवा खूप थकलेला नाही ना, असं काही असेल तर त्याला भाग घेऊ देत नाहीत.
हे चांगलं आहे.
आणि काही ठिकाणी ते बैलांना उत्तेजक औषधं दिली आहेत का हे पण तपासतात म्हणे. तसं आढळलं तर ती जोडी लगेच बाहेर.
म्हणजे फेअर प्ले महत्वाचा आहे, प्राण्यांवर अन्याय नको.
हो, हा नियम शेतकऱ्याचं बैलांबद्दलचं प्रेम आणि जबाबदारी दाखवतो.
दुसरा नियम कुठला महत्वाचा?
गाडीच्या रचनेबद्दल, म्हणजे ती गाडी कशी असावी.
कशी असते ती?
शक्यतो लाकडी असते, साधी आणि हलकी. तिच्यावर जास्तीचं वजन नको किंवा काही धारदार वस्तू ज्यामुळे इजा होईल असं काही नसतं.
सुरक्षिततेसाठी.
की चिखलात जास्त रुतू नयेत आणि महत्वाचं म्हणजे गाडीत फक्त गाडीवानच बसू शकतो, दुसरा कोणी नाही.
ओके. वजन आणि सुरक्षितता दोन्हीसाठी.
तिसरा नियम म्हणजे अंतर आणि वेळेचा, ज्याबद्दल आपण बोललो. साधारण 50 ते 100 मीटर अंतर. आणि चिखलाच्या खोलीनुसार पण गट पाडतात कधीकधी.
हो, कमी चिखल, जास्त चिखल असे.
आणि वेळ मोजतात किंवा कोण आधी आलं ते बघतात. हे नियम सुसूत्रता आणतात.
पण हे नियम पाळले जात आहेत की नाही हे कोण बघतं?
त्यासाठी असतात पंच.
पंचांची भूमिका काय असते नक्की?
पंच म्हणजे या शर्यतीचा आधारस्तंभ आहेत. ते फक्त निकाल नाही देत.
मग काय काय करतात?
नोंदणी घेण्यापासून, बैलांची आणि गाडीची तपासणी करण्यापासून, मैदान बघण्यापासून, शर्यत सुरू करण्याचा इशारा देण्यापर्यंत सगळं ते बघतात.
म्हणजे आयोजक पण तेच असतात एक प्रकारे.
हो, आणि शर्यत चालू असताना कोणी नियम मोडला तर त्याला थांबवण्याचा किंवा बाद करण्याचा अधिकार पण पंचांना असतो.
अरे बापरे, म्हणजे खूप जबाबदारी आहे.
हो, आणि शेवटी निकाल जाहीर करणं, त्यांचा निर्णय शेवटचा मानला जातो, तो सगळ्यांना मान्य करावा लागतो.
त्यांची निष्पक्षता खूप महत्वाची असणार मग.
अगदी. त्यांच्या अनुभवावर आणि निष्पक्षपातीपणावरच शर्यतीचं यश अवलंबून असतं. कधीकधी अगदी काठावरचा निर्णय घ्यावा लागतो त्यांना.
म्हणूनच या नियमांचं आणि पंचांच्या भूमिकेचं महत्त्व खूप आहे. हे नियम फक्त शिस्त नाही आणत, तर ते सुरक्षितता पण जपतात आणि परंपरेचं पावित्र्य पण टिकवतात.
तर
यातून फक्त थरार नाही दिसत.
काय दिसतं अजून?
तर त्यामागची शेतकऱ्याची नीतिमत्ता, प्राण्यांबद्दलची त्याची काळजी आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव हे सगळं दिसतं. ही फक्त ताकदीची स्पर्धा नाहीये, ही एका संस्कृतीची, शिस्तीची आणि सहजीवनाची गोष्ट आहे.
तर आज आपण या चिखलगुट्टा शर्यतीचे वेगवेगळे पैलू बघितले आणि हे खरंच स्पष्ट झालं की ही फक्त बैलांची पळापळ नाहीये.
नाहीच.
हा आपल्या ग्रामीण महाराष्ट्राचा मातीचा गंध आहे, शेतकऱ्याच्या कष्टाचं आणि बैलांवरील त्याच्या प्रेमाचं प्रतीक आहे.
हो, गावाचा एकत्र येण्याचा सोहळा आहे.
हो, जिथे जल्लोष आहे, थरार आहे, पण सोबत परंपरा आणि शिस्तीचा आदर पण आहे. ते चिखलाने माखलेले बैल, तो हिमती गाडीवान, ढोल ताशांचा आवाज आणि तो प्रचंड जनसमुदाय, हे सगळं मिळून एक वेगळंच चित्र तयार होतं.
अगदी खरं. आणि या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया का?
हो, नक्कीच.
आपण या शर्यतीचा थरार पाहिला, नियम, इतिहास समजून घेतला, पण या पलीकडे अशा लोकपरंपरा आजही टिकून आहेत यातून आपल्याला काय मिळतं? म्हणजे आजच्या जगात माणूस निसर्गापासून, पारंपरिक जगण्यापासून दूर जातोय. अशा वेळी ही परंपरा आपल्याला मातीशी, जमिनीशी, आपल्या प्राण्यांशी असलेल्या आपल्या मूळ आणि अतूट नात्याची आठवण करून देते का?
महत्वाचा मुद्दा आहे हा.
आणि दुसरा प्रश्न, आता शेतीत बैलांचं महत्त्व कमी होतंय यांत्रिकरणामुळे. मग या चिखलगुट्टासारख्या परंपरांचं भविष्य काय?
त्या टिकतील, बदलतील की
की हळूहळू संपून जातील? यावर विचार करायला हवा, कारण या परंपरा फक्त मनोरंजन नाहीत, ते आपल्या संस्कृतीचा, आपल्या ओळखीचा आणि समाजाच्या जडणघडणीचा महत्त्वाचा भाग आहेत.